दिवाण सर आले.
आले आले होय होय.
रवी
हा हो. दादा या पुढं. दादा
रवी इथंच घ्या ना.
पाठीमागचं बॅकग्राऊंड.
आप्पा जावा तिकडेच.
तिकडे जायला लागतंय. वायर काढतो माघारी घ्या, तिकडे जायला लागतंय पुढं.
आहे तुमचं कॅमेरा
काढले का हे? हो, हे काढले का? काढले का?
चला हे काढू का?
चला भूषणजी, चला
चला हाय असं चला.
सगळं खेळतं सगळं काय त्यांना त्यांचं सगळं करायचं. ते आता दिवाण आले की आता. माईक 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 द्या.
अण्णा पाटील.
हे जा.
थांबा मग.
झालं का सांग? हॅलो. अरे बाईक घेतोय 5 मिनिटं गावातच आहे. बाईक घेतोय 2 मिनिटं.
लवकर लवकर लवकर.
ते रेकॉर्ड.
जरा मागे सारखा त्या कॅमेराला हलू द्या हो, जरा मागे सारखा थोडं.
बरं राहू द्या.
तुम्ही घ्या झाल्यावर, तुमचं झाल्यावर घ्या परत.
दादाला चालत नाही.
नाही.
नाही, दादाला चालत नाही काय.
मारकडवाडी येथे उद्या मतदान बॅलेटवर होणार आहे. एका बाजूला प्रशासनाचा दबाव वाढत चाललेला आहे. 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत इथं जमावबंदी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. ग्रामस्थांची भूमिका तरीही मतदान करायचे आहे. आपल्यासोबत इथले नूतन आमदार आहेत. आमदार साहेब, परिस्थिती चिघळत चाललेली आहे. व 144 कलम पुकारलेलं आहे. काय करणार आहेत? मतदान होणार आहे का उद्या?
थोडीशी <clears throat> या निमित्तानं वस्तुस्थिती सांगणं तुम्हाला गरजेचं आहे. ते मग पेपर घ्या, तिथं रुपनोरा पकडण्याच्याकडे तर वस्तुस्थिती सांगणं गरजेचं आहे.
तुम्ही सांगा.
गेल्या 5-6 दिवसापासून या गावामध्ये शोककळा पसरल्यासारखी पसरली आहे. हे तालुक्यामधील एक लढाऊ गाव आहे. गेले अनेक वर्ष मला सत्ता नसतानाही 30-35 वर्षापासून हे गाव खंबीरपणानं 1000पेक्षाही अधिक मताधिक्य या गावानं मला नेहमीच दिलेलं आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये गेल्या 23 तारखेला ज्या वेळेला या मतदानाचा निकाल आला त्यावेळी मी त्या ठिकाणी 150 मतांना मायनसला गेलो होतो. हे गावाला काही सहन होईना, त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं. मग 3 दिवस सातत्यानं गाव माझ्याकडे येत होतं आणि काही करून आम्हाला याचा छडा लावायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मशीनमध्ये गेलेलं मतदान हे आमचं कुठं जातंय, आम्ही काय IT engineer नाही, आम्ही शेतकरी आहे, आम्ही सामान्य माणसं आहे, आम्हाला हे समजत नाही. आणि मग जर असं होत असेल तर मग ह्याचा छडा कसा लावणार, तर आम्ही बॅलेट पेपरवरती आम्ही मतदान या ठिकाणी घेतो. अशा पद्धतीने त्यांनी ठरवलं. आणि काल रात्री, परवा रात्री मला संध्याकाळी गावकऱ्यातल्या त्या भागवत मार्केटमधून फोन आला की तो उमेदवार म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहायचं. मग त्यावेळेला जवळजवळ मी तालुक्यामधला सगळा अभ्यास केला होता. माझ्याप्रमाणे सगळ्या उमेदवारांना या गावानं आमंत्रण दिलेलं होतं. वस्तुतः या ठिकाणी गाव त्यांच्या मतं कुठे गेली हे चेकिंग करण्याचा किंवा त्यांच्या पद्धतीनं त्यांना मतदान करण्याचा त्यांनी ठरवलं होतं की मीडियाने करावं, सरकारने यंत्रणा द्यावी किंवा गावातल्या ज्या ज्येष्ठ माणसं आहेत त्यांनी त्याचा पोलिंग ऑफिसर म्हणून काम करावं. पण असं न करता या ठिकाणी तुमची पडताळणीच करायची नाही. मग ह्या गावाला, ह्या राज्याला, ह्या तालुक्याला अशी शंका निर्माण झाली की बाबा खरोखरच आमच्या मताची चोरी झालेली आहे. मग ही चोरी जर तुम्ही आम्हाला पडताळू पण देत नसाल तर मग आम्ही करायचं काय, आम्ही न्याय मागायचा कोणाकडं, आम्हाला ते EVM मधलं काय समजत नाही. परंतु उमेदवार म्हणून गेल्या अनेक निवडणुका मी काम केलेलं आहे. मी अनेक निवडणुकीमध्ये मला हे माहिती आहे की ह्याच्यामध्ये ह्यांनी काय केलं की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला एक मत पडल्याशिवाय त्यांना दुसरं मत माझं ड्रायव्हर होत नव्हतं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना 64,000 एवढी मतं पडली होती आणि त्यांना वाटत होतं की ते आपली जाग्याला राहतील. 64,000 मतं पडली तर त्यांना 1.28 झाली असती, पण त्यांच्या दुर्दैवानं असा विषय झाला की त्यांना पडली 54,000 मतं. 54,000मध्ये पश्चिम भागामध्ये जिथे जे मारकडवाडी गाव आहे, माळशिरसपासून खडूसपासून जो वरचा भाग आहे, इथं त्यांची लोकसभेपेक्षा 21,000 मतं कमी झाली आणि पूर्व भागामध्ये त्यांना 11,000 मतं वाढली. 21,000 कमी झाल्यानंतर ते आले 64 मधून 43,000 आणि त्यांना ज्यादा पडलेले 11,000 मतं, अशी मिळून ते झाले 54,000. 54 दोन्ही 1,08,000 अशी त्यांना 1,00,000.
मला एक सांगा, ज्या पद्धतीने प्रशासनाने भूमिका घेतली, 144 कलम लागू करण्यात आलेले आहेत, उद्या मतदान होणार का? ग्रामस्थ तर मतदान करायला
नाही, नक्कीच मतदान हे होणार आहे आणि त्याच्यामध्ये हे गाव लढाव आहे. जर गुन्हा दाखल करायचा असेल, प्रशासनाला भीती दाखवायची असेल, आमच्यावर काही हे करायचं असेल तर आमदार म्हणून उत्तमराव जानकरवरती पहिला गुन्हा दाखल आणि उत्तमराव जानकरवर गुन्हा दाखल केल्याशिवाय तुम्ही कुठल्याही ग्रामस्थाच्या विरोधात गुन्हा दाखल करू शकता. आणि इतिहासामध्ये ह्या गावाची नोंद आहे. हे गाव लढाव आहे, हे गाव स्वातंत्र्य सैनिक आहे, ह्या लढ्याच्या विरोधामध्ये उतरलेला महाराष्ट्रातलं हे पहिलं गाव आहे. त्यामुळं गुन्हे झाले तरी उत्तमराव जानकर यांच्या प्रत्येकासाठी ज्याच्यावरती गुन्हे झालाय त्याच्यासाठी शेवटपर्यंत हा लढणारा यांच्या रक्तातला, यांच्या जवळचा, यांच्या सखा भाऊ आहे, मुलगा आहे, वडील आहे, या नात्यानं मी लढणार आहे.
म्हणजे उद्या मतदान होणारच,
पण मी आमदार झालेलो आहे तरी या पद्धतीनं ज्या नुसता हे एकाच गावाचा आक्रोश नाही,
ठीक आहे, पण इथलं आता सध्या चर्चा इथं
इथलं उद्या मतदान होणार आहे. काय जे करायचं त्यांना आंतरवाली सराटी घडवायचं असलं तरी आमच्यावर गोळ्या चालवू द्या, वाटेल ते प्रशासनानं करू द्या, पण या ठिकाणी मतदान हे होणार. लोकांना भीती घालण्याचा प्रयत्न करतायत, लोकांनी मताला येऊ नये ह्याचा प्रयत्न करतायत, पण हे गाव लढाव आहे, हे गाव या ठिकाणी मतदान केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी ज्याही पद्धतीनं पोलिसांनी या ठिकाणी फौजफाटा हे करून लोकांना म्हणजे भीती दाखवण्याचा हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आमच्यावरती काठी चालवावी, त्याचे परिणाम त्यांना राज्यभर देशभर भोगावे लागतील, हे मी नक्की तुमच्या माध्यमातून सांगतो.
तर या पद्धतीने उत्तम जानकरांनी सांगितले उद्या या गावात मतदान होणार आहे आणि काही जरी झालं तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल होईल, जरी गोळ्या
जानकर साहब तुम आगे बढ़ो, जानकर साहब तुम आगे बढ़ो.
अंतरवाली मात्र कुठल्याही परिस्थितीत प्रशासनाचा दबाव झुगारून उद्या इथं मतदान केलं जाईल अशी त्यांची भूमिका आहे. कॅमेरामॅन सचिन जाडेसह सुनील दिवाण, एबीपी माझा.
सगळं बुमद्या त्यांच्या
नाही असंच नाही, माझे माझे माझ्या.
चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळं कसं केलं.
जरा.
या की मागे मागे या, मागे या. द्या की बूम द्या. आम्ही कधी काढायला घ्या की एकदा बूम सगळं.
इकडं आपल्या आई.
मारकडवाडी गावातील दोन मतदान करण्याची मागणी केली होती, मात्र प्रशासनाला ती मागणी फेटाळली. उद्या त्याला बॅलेट पेपरवरती चाचणी मतदान होणार आहे, मात्र प्रशासनाचा दबाव आता वाढत चाललेला आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी नूतन आमदार आहेत जानकर, काय सांगताल? 144 कलम उद्या लागू केले, उद्यापासून 5 तारखेला.
मला प्रशासनाला विचारायचं आहे की तुम्हाला अशा पद्धतीने मागण्याची संधी आहे. बरं, ह्याच्यामधून तुम्ही सरकारला अडवावं, प्रशासनाला अडवावं, असं काय घडलंय इथं? आमची मतं कुठं गेलेत हे फक्त आम्ही चेक करतो. मग तुम्ही बनावट केलंय का? तुम्ही सगळी हेराफेरी केली, तुम्ही लोकांना सगळ्या फसवलंय, तुम्ही लोकशाहीचे वचन आहे का? हे संविधानचे वचन आहे का? हा, हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं सरकारलाही मिळायची आहेत. तर या ठिकाणी मतदान होऊ देणं आणि लोकांना ज्या पद्धतीने भीती घातली जाते, गुन्हे दाखल होती या ठिकाणी काय कारण नाही का? जर एखादं गाव स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं त्याला त्यासाठी बॅलेटवर केलेलं मत बाबा आमचं आम्हाला मध्ये मत केलेलं.
उत्तमराव जानकर साहेबांचा, आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा.
त्यांचं एकच मत आहे की दबाव आहे या ठिकाणी
तिकडे लाईव्ह चालू आहे.
जर अशी परिस्थिती झाली तर मात्र आमचं सगळं पुतळं घेऊन उघडं पडेल. आणि म्हणून ज्या गावामध्ये हे करायचं आहे, ह्या गावाला दाबायचं, ह्या गावालाच भीती घालायची, ह्या गावाला पण मी सांगतो हे गाव लढावं आहे. गेली 30 वर्ष या गावानं वनवास आहे. अनेक उन्हाळे पावसाळे ह्यांनी खूप बघितलेले आहेत आणि अनेक वेळा अन्याय पण सोसलेला आहे. तरी सुद्धा हे गाव कधी डगमगलं नाही. हजाराच्या प्रशासनाला भीती दिली नाही, दिलेलं आहे. आणि असं हे गाव स्वयंस्फूर्तीनं उठलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी पडताळणी केली असं शासनाला काय फरक पडला?
उद्या गुन्हे देखील दाखल करण्याचं पोलिसांनी सांगितलं.
नाही, गुन्हे दाखल करायचे असतील तर पहिला गुन्हा उत्तम दाखल करावा लागेल आणि त्यानंतर कुठल्याही गावकऱ्यावरती
कुठल्याही दबावाला बळी
उद्या मतदान होणार. जग उलट पालथं झालं, गोळ्या घातल्या तरी लोक त्यातून जाऊन रक्तबंबाळ अवस्थेत मतदान.
बघितलं असेल की उद्या कुठलाही दबाव आला किंवा आमदारवाडी दरेकरची जरी घटना घडली तरी उद्या मतदान होणार असल्याचा दावा देखील आता आमदारांनी. माळशिरसून कॅमेरामन जगदीश रवी लवेकर, TV9 Marathi.
उभा करा की, उभा करा की. इकडे घेतो मी, पलीकडच्या बाजूला.
सध्या आपण माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावी आहोत. मारकडवाडी गाव हे सध्या काही एक 2-3 दिवसापूर्वीपासून खूपच चर्चेत आलेलं आहे. त्याचं कारण इथं फेरमतदानाची या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. आपल्यासोबत माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार सन्माननीय जानकर साहेब. जानकर साहेब, काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
नाही, नक्कीच ज्या वेळेला या विधानसभा क्षेत्राची मोजणी झाली त्यावेळेपासून हा तालुका सगळा अस्वस्थ आहे आणि त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणावरती हे मारकडवाडी गाव हे अस्वस्थ होतं. गावाचं म्हणणं होतं की तुम्हाला 1000 मताचं मताधिक्य आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि मग असं असताना आमची मतं गेली कुठं? 150 मतांना हे गाव कधी मायनस या ठिकाणी राहिलेलं आहे. गेल्या 30 वर्षाच्या संघर्षामध्ये अनेक चटके या गावानं भोगलेले आहेत. यांना कधी सत्ता मिळाली नाही, पण तरीसुद्धा हे गाव <clears throat> माझ्या पाठीमागं म्हणजे पाठीमागं ठामपणानं उभं राहिलेलं आहे. आणि असं असताना या गावातनं आमचं मतदान गेलं कुठं हा प्रश्न यांच्या मनामध्ये तयार झाला. यांनी प्रशासनाला निवेदन दिलं.
मीडियाला आवाहन केलं की बाबा तुम्ही आमचं मतदान घ्या आणि त्या पद्धतीनं ते उद्या या ठिकाणी मतदान घेणार आहेत. या ठिकाणी पोलीस फोर्स आणि फौजफाटा गोळा केलेला आहे असं समजल्यानंतर लोकांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी भीती निर्माण करण्याचं काम करतायत. तुमच्यावर गुन्हे होतील, 10-10 वर्षाची शिक्षा होतील. अरे 10 वर्षाची शिक्षा काय, आम्ही गोळ्यासुद्धा खायला तयार आहे. इथं तुम्हाला आंतरवाली सराटी करायचं असले तरी निरापराध लोकांवरती गोळ्या चालवा, पण आमचं मत कुठे गेलंय हे आम्हाला तपासू द्या. एवढी माफक आणि साधी गोष्ट आहे. माझं मत आहे की शासनाला का भीती आहे, काय अडचण आहे, का पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं लावलेलं आहे की बाबा जर त्यांचं मतदान गेलं असेल खरोखर BJPला तर ते पेटीमध्ये उद्या निघणार आहे, दिसणार आहे. आणि मग जर दिसणार असेल तर आमचं ह्या लोकांचं समाधान होईल, बाबा गावातून मतदान गेलं आहे आमच्या. आणि मग पडताळणी करण्यासाठी एवढं पोलीस प्रशासन आणि हे या ठिकाणी लावण्याचं कारण काय?
या संदर्भात प्रशासनाबरोबर चर्चा झाली आपली, त्यांच्याकडून काय रिप्लाय आलाय?
नाही, प्रशासनाचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं तुम्हाला वरिष्ठ लेवलवरनं आम्हाला आदेश आहेत की अशी पडताळणी करता येणार नाही. सगळ्या महाराष्ट्राचा हा आक्रोश आहे. उद्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही अशा पद्धतीनं घडेल आणि प्रत्येक गाव आपलं मत चेक करेल. मग आम्ही केलेली बनवाबनवी लपून राहणार नाही, मग ते उघड होईल आणि याचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये जाईल.
EVMच्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल?
नाही, नक्कीच तुम्हाला सांगितलं की मी लोकसभेला 64,000 मतदान हे त्या विद्यमान गेल्या वेळच्या खासदारांना झालं होतं. त्यांना वाटत होतं की आपल्याला 64,000 मतदान होईल, परंतु या ठिकाणचं सेटिंग असं होतं की एक मत कमळाला पडेल त्यावेळेला एक तुतारीचं मत ड्रायव्हर करण्याची त्यांच्याकडे सिस्टीम होती. त्यामधली पश्चिम भागामधली 21,000 मतं वजा झाली, त्यामुळे तो आला 43,000वरती. आणि पुन्हा त्यामध्ये पूर्व भाग आणि लाडकी बहीण असे मिळून 11,000 मतं वाढली, त्यामुळे तो गेला 54,000वरती. 54,000 मतं त्याला पडल्यानंतर प्रत्येक त्याच्या एका मताला माझं एक मत त्यांच्याकडं ड्रायव्हर केलं गेलं, त्यामुळे तो आला 1,08,000वरती आणि मी गेलो 1,21,000वरती. म्हणजे मी थोडक्यात बचावलो. जर त्याला लोकसभेप्रमाणे 64,000 मतं मिळाली असती तर मात्र माझा या ठिकाणी पराभवसुद्धा झाला असता. अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये सुद्धा केलेली आहे आणि ते सगळ्या तालुक्यामध्ये 91च्या 91 गावामध्ये हा आक्रोश आहे.
एकंदरीतच
एवढा फौजफाटा पाहून इथल्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते, तर ग्रामस्थांबरोबर काय चर्चा करताय, त्यांची कशी समजूत करताय?
नाही, समजूत काढण्याची गरज नाही. गाव हे अतिशय निर्भीड आहे, लढाऊ आहे आणि त्यांना माहिती आहे त्यावेळेला की लढल्याशिवाय आपल्याला आयुष्यामध्ये काही मिळणार नाही आणि आपल्या गावाचं नाव रोशन करायचं असेल, आपलं जर मत असं कुणी चोरून नेत असेल, हिरावत असेल तर त्या ठिकाणी खंबीरपणानं कुणी ना कुणीतरी लढलं पाहिजे. सगळ्या गावाच्या विरोधात जरी गुन्हे दाखल केले तर पहिला गुन्हा उत्तमराव जानकरवरती नोंद होईल आणि त्यानंतर गावावरती त्यांच्याबरोबर मी सुद्धा जेलमध्ये असेन, त्याची चिंता नाही. आणि याही पलीकडे जाऊन पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही गोळ्यासुद्धा घालू, तर त्या ठिकाणी अंतरवाली सराटी घडवायचं असेल तरी या ठिकाणी त्यांना घडवू शकतात. पण आम्ही इथून हटणार नाही. मतदान हे होणारच आहे. तुम्ही कितीही भीती घाला, कितीही लोकांना धमक्या द्या, कितीही नोटिसा द्या, कितीही फौजफाटा, उद्या अजून 2000 पोलीस उभा करा, मिलिटरी लावा, पण मतदान हे होणार म्हणजे होणार.
मारकडवाडीसह इतर आणखी कोणत्या गावाचे प्रस्ताव आलेत का किंवा त्या गावातील नागरिकांनी अशी अपेक्षा ठेवली?
सगळ्या 91च्या 91 गावांचा हा आक्रोश आहे की तुम्हाला मी आकडेवारी सांगितली की त्याला मतदान किती आहे, त्यामुळे त्या गावाची ती परिस्थिती आहे की त्या गावामधून जेवढी मला मतं पडलेली आहेत प्रत्येक गावामध्ये तेवढं लीड आहे 1,21,000चं, आणि त्याला जी 54 आणि अधिक माझी गेलेली 54 असंच मतदान झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये जेवढं मतदान मला झालं आहे ते प्रत्येक गावचं लीड आहे.
याबाबत इलेक्शन आयोगाकडे, कमिशनकडे काय आपण तक्रार केली आहे का किंवा ग्रामस्थांनी काय तक्रार केली आहे का?
आम्ही पिपेट मोजण्यासाठी 5 बूथचं हे केलं होतं, पण पिपेटमध्येही त्या पद्धतीचं फंक्शन आहे, त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. पण आम्ही प्रत्यक्षच इथं मतदान घेऊन ह्या गावानं जो निर्णय घेतलेला आहे त्याचा दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होणार आहे.
एकंदरीतच ह्या निवडणुका उद्या ज्या होणार आहेत तर ती व्हावी म्हणून प्रशासनाकडे काय विनंती करणार आहात का की सुरळीत पार पडावं, कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून?
निश्चित सांगणार आहे, प्रशासनालाही सांगणार आहे, ज्यांचे ज्यांचे फोन येत आहे, DYSP असेल, प्रांत असेल, सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे. ह्यांनी निवेदनं दिलेली आहेत, गावकऱ्यांनीही सांगितलेलं आहे. मला खरं तर उद्या बोलवलं होतं, पण हा पोलीस फोर्स बघून मला आज या ठिकाणी यावं लागलं आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी काहीही झालं तरी इथं मतदान प्रक्रिया ही पारच पडणार असं आमदारांनी या ठिकाणी.
तर हे होते उत्तमराव जानकर यांनी उद्या कसल्याही परिस्थितीत मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याचे सांगितले आहे. maharshi digital news Sagar Kharat, Markadwadi, Malshiras. चला की तिकडे DYSP साहेबाकडे जाऊ.
जाऊ दे, चालू तिकडे जायचं.
हा
हे करा.
नाही, तिकडे जायचं चालेल. कुठं आहे साहेब?
किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ कोण आलंय?
नाही नाही, तेच
कुठं आहे दिवस?
नाही नाही, इकडे होत. विके सर, सर कुठं आहे? DYSP नमस्ते.
DYSP साहेब कुठे आहेत माहित नाही, पण PSI थांबले.
phone चालू आहे साहेबांचा.
कोण चालू
फोन चालू आहे. हो द्या मग.
आहे? इकडे आहे. बोलू.
आता किती मग मागवली आणि परत मागवणार काय?
घेऊ.
कधी आला?
सकाळी.
मुक्कामाला तू?
दोघं तिघ आहे. ते दोघं तिघ होते की.
आणि 22 तासानंतर त्याला मोजायचा ड्युरेशन पिरियड आहे 100 तास, 2 आणि ही जे मागं कमळ छापलं जातं त्याचा ड्युरेशन पिरियड आहे 6 महिने, त्यामुळे ते मागचं तसंच राहतं, पुढचं चित्र निघून जाते. लोकांना वाटतं की चिठी पडली ना, चिठी पडली म्हणजे ते खरंच आहे ना, असं असं त्यांनी हे केलं. त्यांचा हिशोब कुठं, त्याला जर ती 64,000 मतं पडत होती तर आपला पराभव झाला असता 11,000, त्याला 1.28 होते, 64 त्यांनी 1.28 आणि आपण 1.11 राहिलो. नाही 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 नाही, आपला विजय 1,21,000 आहे. 1,00,054 ला 54 आपली नेली त्यानं, ती बरोबरी झाली की जी मतं आपल्याला गाव, ह्यांच्या गावात किती मतं पडली आपल्याला 4,716 माळशिरसमध्ये, तो लीड आहे. ह्यांच्यात जे 6,000 मतं गेली, 6,500, त्यात 3300 3300, त्यात 3300, हा 3300 3300 निमिनी केली
बाळा सारखा
आणि ह्यांची झोप गेली.
थोडं सारखा जरा.
इतकं गाव पेटून उठून बी गेलं कुठं.
आणि आमचं काय झालं?
तुमच्यात मात्र 150 मतं खरोखर त्याला गेली,
150
ह्याला निटवेवाडीला, बाकीकडं नाही.
फक्त निटेवाडी.
निटवेवाडीला खरोखर 150 मतं गेली, तिथं फक्त 71 मताचं लीड आहे आपल्याला.
हा,
तुमच्या गावामध्ये जी मतं गेली त्याला त्यातली निमी निमी झाली, पण 71 मताचं लीड आहे, म्हणजे खरोखरच त्याला 155 150 मतं गेली फक्त निटेवाडीमध्ये, बाकीकडं नाही.
फक्त निटेवाडीमध्ये.
बाकीकडे तुमची जी मतं आहे ती लीड आहे. असं
त्याच्यामुळे ती घडलं तसं, पण आम्हाला झोपच नाही की आम्ही तुमच्या पुढे बी नाही की.
कशाला येता का बारानी तालुक्यात बॅनर नाही, काय करत कशाला लावायचं, काय करत.
अहो सगळेच नाराज आहेत कार्यकर्ते.
यांच्या गावात सुद्धा 4,000 मताचं लीड, किती मत पडली ती?
हा, बघितलं एकवीसशे काहीतरी, एकवीसशेच लीड आहे.
हा? नाही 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 नाही, ह्यांना जेवढी मतं पडली ह्यांच्यात सुद्धा 4,000 मताचं लीड, 4 का 5,000.
भाजपला पडली त्यातली निमी निमी.
हे आण रे ते
भाऊ दहेगावमध्ये आपल्याला 1500 मताचं लीड पाहिजे होतं.
हा सांगतोय तुझं नाही.
एक हजारात बसतोय चर्चा, 1000च्या पुढे बसतोय. कॅमेरा बंद करा जरा 5 मिनिट. नाही, कॅमेरा जरा बंद करा. 6008 आहेत कॅमेरा.